अठरा जून ला पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी तसेच वयोमर्यादित वाढ करून एक संधी द्यावी या मागणीसाठी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांकडून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरातील तरुण पोलीस भरतीची तयारी करत आहेत अशातच आता महाराष्ट्र पोलीस विभागातील तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरली जाणार आहेत या भरती प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच एकोणीस जून पासून सुरुवात होणार आहे दरम्यान ही पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी आणि वयोमर्यादित वाढ करावी या मागणीसाठी पुण्यामध्ये हे आंदोलन करण्यात आलं यावेळी मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी उपस्थित होते दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस च्या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रातील रोजगरी विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि दोन हजार चोवीस च्या या दीड लाख कोरोना फॉर्म भरता आला पाहिजे जर तसं राज्य शासनाने केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची आम्ही जागा दाखवू हो। आमचं म्हणणं एकच आहे की आमची जी मागणी आहे ती आम्हाला आजच द्यावी कारण आम्ही आज सहा महिन्यापासून प्रत्येकाला आवेदन देतो आज नाही तर कधीच नाही असा मुद्दा आहे आम्हाला आश्वासन नको आम्हाला लेखी पाहिजे की आज तुम्ही फॉर्म भरायला इलिजिबल आहात बस आमची एवढी एकच मागणी आहे आम्हाला आश्वासन नको की आम्ही तुम्हाला देऊ आम्ही करू आजच आम्हाला आम्हाला मंत्री आश्वासन देतात आम्ही जनता काही लोक काही चार चार पाच पाच दादा पायपा चाललेले म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा एकच आहे या संधी भेटली पाहिजे आम्हाला आमचा अधिकार आहे माझ्या आमचा अधिकार मागतोय तुम्ही अधिकार द्यावा सगळ्यांनी आधी वर्ष झाले भरती करतोय माझी माझी लग्न झालेला आहे आणि मी प्रत्येक वर्षी दोन ते तीन मार्काने झाले गेल्या वर्षी साताराला तीन मार्गाने वेटिंगला आहे आणि आता सर्वसामान्य मुलं आहे ते आजपर्यंत मी कुठेही आलो नाही आमदारांना आणि उद्या आता आपण ग्राउंड चालू आहे ना एकोणीस तारखेपासून सांगितले अहो पावसाळ आहे लहान मुलं आता ज्याला घर नाही ना पाहुणे नाही ते त्यांनी कुठे जपायचं काय करायचं संधी तर नाहीच नाही वय वाढ अजिबात नाही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पत्र दिल सुद्धा खासदार असू द्या आमदार असू द्या गावातला सरपंच असू द्या कुठलाही सदस्य असू द्या प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे असंही नाही की ते निवेदन दिले नाही अजिबात प्रत्येकाला निवेदन दिलंय मंत्री साहेबांना दिले मुख्यमंत्री साहेब दिले मुख्यमंत्रीला दिले सर्वांना दिले फक्त या गोरगरिबाची जास्त श्रीमंताची कुठलीही मुलं नाहीत ती सर्व गरीब गर आहे माझ्या आई वर शेतकरी करतात शेती करतात आणि सर्व कामगार वय वय ती तर झालीच पाहिजे वय वय झाल्याशिवाय आघाडी जाणार नाही हे निर्णय मी घेतलेला आहे आणि काय द्या हे संधी मिळालेच पाहिजे